श्रोते हो, म्हातारा इतुका न, द्वारकानाथ संझगिरी यांच्या वल्ली आणि वल्ली या पुस्तकातला हा लेख. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. म्हातारा इतुका न. ए म्हाताऱ्या, स्कोअरशीट कुठं आहे? म्हाताऱ्या, कालचं प्रेस रिलीज लोकसत्तेत नेऊन दिलंस का? म्हाताऱ्या, काल कपिल देवला एवढा का चिकटला होतास? म्हाताऱ्या, जा सिगरेट आण. हां, त्यातली हळूच ओढू नकोस. हां. क्रिकेटच्या मैदानावर हक्कानं काम सांगावं असा एक म्हातारा तरुण जग नावाचं मैदान सोडून गेला. त्याचं खरं नाव होतं सुरेंद्र कुलकर्णी. पण घरचे सोडले तर कुणीही त्याला सुरेंद्र अशी हाक मारलेली मला आठवत नाही. जगासाठी त्याचं नाव होतं म्हातारा. ते त्याच्या वयाच्या 20व्या वर्षापासून चिकटलं असावं. आपण बरेचदा चिरतरुण म्हातारे पाहतो. हा म्हातारा तरुण होता. अनेकांना प्रश्न पडेल की हा कोण म्हातारा, त्याच्याबद्दल का लिहिलं जातं आहे? म्हटलं तर तो एक फाटका माणूस होता. पांढऱ्या झालेल्या केसांमुळं त्याला म्हातारा नाव पडलं होतं. ग्रँट रोडच्या रॉबर्ट मनी शाळेत तो शिकला होता असं तो म्हणायचा. स्वच्छ कपडे आणि त्याचं शरीर याचा संबंध क्वचित यायचा. अलीकडच्या काळात राजकारणात शिरून गरीब राहिलेला नेता आणि अप टू डेट म्हातारा मी कधीच पाहिलेला नाही. थोडं चुकलं, एक दोन अपवाद आहेत. एक दोनदा सुनील गावस्कर आणि दिलीप वेंगसरकरनं त्याला दौऱ्यावरून येताना जीन्स आणल्या होत्या. त्यावेळी त्याचा रुबाब पाहण्यासारखा होता. एकदा दिवाळीत मी त्याला कपडे दिले होते, कुणीतरी बूट दिले आणि म्हातारा सजला होता. पण त्याचा शारीरिक फाटकेपणा सोडला तर त्याची वट मोठी होती. सुनील गावस्करच्या समोर बसून अरे सुनील अशी सुरुवात करून तो सुनीलशी बोलू शकायचा. उंच सलीम दुराणीच्या खांद्यावर त्यानं टाकलेला हात सलीमनं कधी झटकला नाही. सलीमच्या पाकिटातली सिगारेट तो त्याचा जन्मसिद्ध हक्क असल्यासारखा घ्यायचा. अझरुद्दीनची चेष्टामस्करी तो लहानपणी अझरशी गोट्या खेळल्या असल्यागत करायचा. आणि एकनाथ सोलकरशी भांडण झालं तरी सोलकराच्या घरी जाऊन त्याच्याशी एक शब्दही न बोलता त्याच्या घरचा चहा हक्कानं प्यायची त्याची ताकद होती. मनसूर अली खां पतौडी त्याला एकदा विमानातून भोपाळला घेऊन गेला होता. तिथे स्वतःच्या भावाच्या बायकोला वहिनी म्हणावं त्या सहजतेनं शर्मिलाला त्यांना भाभीजी नक्की म्हटलं असेल. एकदा दिलीप प्रभावळकरला क्रिकेट कॉलम लिहिताना बॅरिस्टर वानखेडेंची माहिती हवी होती. मी दिलीपकडे गेलो तेव्हा माझ्याबरोबर म्हातारा होता. म्हाताऱ्याचा अवतार काय होता ते सांगतो. तोकडी तुमान, पायात अंगठा तुटलेली आणि पॉलिशपासून वर्षानुवर्ष दुरावलेली चप्पल.
दाढीचे वाढलेले पांढरे खुंट आणि मळका शर्ट, अर्धा तुमानीत आणि अर्धा बाहेर. हा म्हातारा. मी दिलीपची ओळख करून दिली. अरे अरे, मला जरा बॅरिस्टर वानखेडे यांची व्यक्तिगत माहिती हवी होती, दिलीप मला म्हणाला. मी काही बोलायच्या आत म्हातारा थुंकीचा फवारा उडवत म्हणाला, मी देतो माहिती. मी आणि वानखेडे एकदम क्लोज होतो. दिलीपच्या चेहऱ्यावरचे भाव आजही माझ्या डोळ्यासमोर आहेत. कितीतरी वेळ त्यांना वाचलेला आ मिटला नव्हता. वानखेड्यांचा तो खरोखरच लाडका होता. मला वानखेडे स्टेडियमवरच्या पहिल्या कसोटी सामन्याची गोष्ट आठवते. कसं कुणास ठाऊक म्हाताऱ्याकडे त्या दिवशी पास नव्हता. वानखेडे स्टेडियमच्या विनू मंकड गेटवरून तो 4 इन्स्पेक्टरांचा डोळा चुकून आत शिरला. आपण घुसण्यात यशस्वी झालो आहे असं त्याला वाटत असतानाच एका इन्स्पेक्टरचं लक्ष त्याच्यावर गेलं. एक फाटका पोरगा आत घुसतोय म्हटल्यावर तो काठी घेऊन त्याच्या मागं धावत आला. भेदरलेला म्हाताराही पळाला आणि थेट वानखेड्यांच्या कुशीत जाऊन विसावला. वानखेड्याने इन्स्पेक्टरला विचारलं, काय प्रकार आहे हा? तो म्हणाला, हा पोरगा पासशिवाय घुसतोय. वानखेड्याने लगेच त्या इन्स्पेक्टरला सांगितलं, तो माझा माणूस आहे, तुम्ही त्याला इथंच सोडा आणि जा ड्युटीवर, आणि तो कधीही दरवाजावर दिसला तर त्याला अडवू नका. त्या दिवसानंतर म्हाताऱ्याला वानखेड्यावर कुणीही अडवलं नाही. मित्र हो, मी जे काही सांगतोय त्यात एका पैशाची सुद्धा अतिशयोक्ती नाही. म्हाताऱ्याचे आणि क्रिकेटपटूंचे संबंध असे होते. क्रिकेट हा त्याचा श्वास होता. क्रिकेटपटू हे त्याचे देव होते. तो राहायचा ग्रँट रोडला लॅमिंग्टन रस्त्यावर, पण त्याचा खरा पत्ता होता मुंबईतलं कुठलंही क्रिकेटचं मैदान, शिवाजी पार्क, क्रॉस, आझाद किंवा वानखेडे. तिथं म्हातारा सापडला नाही तर एखादं वर्तमानपत्राचं ऑफिस शोधावं किंवा प्रेस कॉन्फरन्स. चौथ्या पेगशिवाय तो प्रेस कॉन्फरन्स बहुधा सोडायचा नाही. शाळा कॉलेजपासून कसोटी सामन्यापर्यंतच्या 3,500-4,000 खेळाडूंना तो नावानं सहज ओळखायचा. त्यातल्या निम्म्या लोकांची त्याला घरं ठाऊक असतील आणि त्यातल्या निम्म्या लोकांबरोबर तो किमान चहा पाणी सिगारेट प्याला असेल. त्याला 3 व्यसनं होती: सिगारेट, मद्य आणि क्रिकेट पाहणं. शेवटपर्यंत त्याला ती मोडणं कठीण गेलं, पण क्रिकेटच्या व्यसनानं त्याला 4 पैसे मिळवून दिले. मैदानावरचे स्कोअर्स वर्तमानपत्रांना पोचवणं हा त्याचा कमावण्याचा एक मार्ग होता. त्यानं नोकरी फक्त आयुष्यात एक दोनदाच केली. आज दिनांक ह्या सायम दैनिकात घालवलेली 3-1 वर्ष सोडली तर तो स्थिरावला कुठंच नाही. त्याला स्थिरावणं शक्यच नव्हतं.
एकदा सुधीर नाईक या माजी कसोटीपटूच्या प्रयत्नांमुळं म्हाताऱ्याला नोकरी मिळण्याचा योग आला होता. जुनी गोष्ट आहे. JK कंपनीनं एक क्रिकेट संघ उभारायचं ठरवलं होतं. टायगर पतौडी त्या संघाचा कर्णधार होता. एकदा टायगरनं सुधीरला विचारलं, मी सामना खेळत असताना माझं पैशाचं पाकिट आणि कपडे व्यवस्थित सांभाळू शकेल असा कोणी माणूस तुझ्याकडं आहे का? सुधीरच्या डोळ्यांसमोर म्हातारा आला. पतौडी म्हणजे काय? राजपुत्र. त्याचं पैशाचं पाकिट नोटाने काठोकाठ भरलेलं असणार हे सुधीरला ठाऊक होतं. सुधीरनं म्हाताऱ्याला विचारलं, टायगर पतौडीचे कपडे आणि पाकिट सांभाळण्याचं काम करशील? म्हाताऱ्यानं नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. क्रिकेटपटूंची थुंकीसुद्धा झेलायला तो तयार होता. त्याला ते तीर्थ वाटलं असतं. पण सुधीरनं त्याला सांगितलं, काय वाटेल ते झालं तरी त्याच्या पाकिटातल्या नोटेला हात लावायचा नाही. म्हातारा त्या दिवसानंतर पतौडीचा पाकिट बॉय झाला. सामना संपला की म्हाताऱ्याला पतौडी त्या काळात 100ची नोट काढून द्यायचा. पतौडीच्या पाकिटातली कमीत कमी नोट बहुधा 100ची असावी. म्हाताऱ्याच्या दृष्टीनं तो जॅकपॉट होता. हळूहळू टायगर पतौडीचं म्हाताऱ्यावर प्रेम आणि विश्वास बसला. एके दिवशी म्हाताऱ्यानं पतौडीला सांगितलं, मला कुठेतरी चिकटवून टाकशील? पतौडीच्या दृष्टीनं पाकिटावर स्टॅम्प चिकटवण्याएवढीच ही सोपी गोष्ट. त्यानं जेकेत एक फोन मारला. म्हाताऱ्याला दुसऱ्या दिवसापासून ठाण्यात जेकेच्या फॅक्टरीत रुजू व्हायला सांगण्यात आलं. म्हातारा जेमतेम 2 दिवस कामावर गेला. क्रिकेट हा त्याचा श्वास होता. तो फॅक्टरीच्या वातावरणात घुसमटला आणि मैदानावर परतला. एकदा म्हणे त्याला मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये नोकरी देण्याचा प्रयत्न झाला. नोकरीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्याच दिवशी काही बिलं काही ऑफिसेसमध्ये देण्यासाठी त्याला पाठवण्यात आलं. त्यानं बिलं घेतली आणि निघाला द्यायला. दुर्दैवानं त्याला वाटेत मैदान लागलं. त्या मैदानावर सामना सुरू होता. तो काम विसरला आणि क्रिकेट पाहत बसला. संध्याकाळी त्याच्या लक्षात आलं की बिलं हातातच राहिली. ती त्यानं शांतपणे वानखेड्यावरच्या बागेतल्या कुंडीत टाकली. दुसऱ्या दिवशी माळ्यानं ती ऑफिसमध्ये दिली आणि तिसऱ्या दिवशी म्हातारा पुन्हा रस्त्यावर, सॉरी, मैदानावर आला. पण तरीही त्याचं पाकिट सहसा रिकामं नसायचं. पूर्वी लोक वार लावून जेवायचे. म्हातारा वार लावून पैसे मागायचा. म्हणजे आज माझ्याकडे पैसे मागितले तर माझी टर्न पुन्हा 15 दिवसांनी वगैरे वगैरे. म्हाताऱ्या, हे शेवटचे पैसे, पुन्हा मी तुला उभा करणार नाही, अशी तंबी मी त्याला सातत्यानं 15 वर्षे दिली. पण काडीचा उपयोग झाला नाही. तो पैसे मागत गेला, मी देत गेलो. आणि असे त्याचे द्वारकानाथ संझगिरी अनेक होते. त्याला सगळेजण पैसे द्यायचे. कारण एकच, म्हाताऱ्याचं क्रिकेटवरचं प्रेम.
क्रिकेटसंबंधी कुठलंही काम त्याला सांगा, तो चुटकीसरशी करायचा. क्रिकेटपटूला भेटणं हे त्याच्या दृष्टीनं विठ्ठलाला भेटण्यासारखं होतं. त्याला एकदा ओळख करून दिली की गुलाबजामला मुंगी चिकटावी तसा तो क्रिकेटपटूला चिकटायचा. मला एक किस्सा आजही आठवतोय. श्रीलंकेचा संघ 1987 साली इथं आला होता. तेव्हा रॉय डायस ह्या लंकेच्या उमद्या क्रिकेटपटूबरोबर आम्ही शॉपिंगला गेलो होतो. बरोबर म्हातारा होता. आम्ही ताजमध्ये परतलो तेव्हा रॉय डायसचं काही सामान म्हाताऱ्याच्या हातात होतं. आम्ही लिफ्टसाठी उभे असताना ताजमधला एक सुटाबुटातला नोकर धावत आला आणि म्हाताऱ्याकडे पाहून डायसला म्हणाला, तुम्ही ताजमध्ये बाहेरून कुली आणू शकत नाही. म्हाताऱ्याचा वेश आणि अवतार पाहून त्या सुटाबुटातल्या नोकरानं म्हाताऱ्याला कुली ठरवलं होतं. तो म्हाताऱ्याला कुली म्हणाला आणि डायसचा पारा चढला. डायस त्याला म्हणाला, तो माझा मित्र आहे, तू त्याला कुली कसा म्हणतोस? डायसनं त्याला म्हाताऱ्याची माफी मागायला लावली. वर रूममध्ये नेऊन म्हाताऱ्याला ब्लॅक लेबल व्हिस्की डायसनं पाजली आणि जेवू घातलं ताजमध्ये. त्या दिवशी म्हाताऱ्याच्या डोळ्यात मी पहिल्यांदा पाणी पाहिलं. एकदा रॉय डायसनं म्हाताऱ्याला मित्रासारखं वागवल्यावर म्हातारा सवयीप्रमाणे त्याच्या कडेवरच जाऊन बसला. डायस पुढच्या वर्षी पुण्यात वर्ल्ड कपचा सामना खेळायला आला होता. म्हातारा पुण्यात धडकला. डायसला त्यानं जुन्या ओळखीची आठवण करून दिली आणि सामन्याचा पास मिळवला. क्रिकेटपटूंना भेटण्यासाठी धडधडीत खोटं बोलायची सुद्धा त्याची तयारी होती. 1977 साली टोनी ग्रेगचा इंग्लिश संघ भारतात आला होता. एक अजब दृश्य त्यावेळी काहींनी पाहिलं. इंग्लंडची नेट प्रॅक्टिस संपली आणि प्रत्येक इंग्लिश खेळाडू हा म्हाताऱ्याला जाऊन शेकहँड करायला लागला. मुंबई क्रिकेट असोसिएशनचा विलास गोडबोले हे दृश्य पाहत होता. तो वेडावला. त्याला काय चाललंय काही कळेना. म्हाताऱ्याला अख्खा इंग्लिश संघ एवढा आदर का दाखवतोय हे काही विलासला कळेना. विलास गोडबोलेनं म्हाताऱ्याला विचारलं, अरे काय प्रकार आहे हा, तुला प्रत्येक इंग्लिश खेळाडू येऊन शेकहँड का करतोय? म्हाताऱ्यानं शांतपणे विलास गोडबोलेला सांगितलं, अरे मी त्यांना सांगितलं मी एकनाथ सोलकरचा भाऊ आहे म्हणून. त्यांचा विश्वास बसला म्हणून ते मला भेटून जात होते. ते ऐकून विलास गोडबोले शर्ट फाडायला कसा लागला नाही याचं मला आश्चर्य वाटलं. घुसखोरी हा त्याच्या स्वभावाचा आणखीन एक पैलू होता. लॉर्ड्सच्या दरवानानं साक्षात सुनील गावस्करला अडवलंय, पण म्हातारा आरामात लॉर्ड्समध्ये घुसू शकला असता यावर मी कुणाशीही पैज घेतली असती.
त्याला कोणी ॲडलेडमध्ये नेऊन सोडला असता तर त्यानं थेट ब्रॅडमनचं घर गाठलं असतं. सौ ब्रॅडमनच्या हातचा चहा घेतला असता. संध्याकाळी डिनरला थांबायचा प्रयत्न केला असता आणि खर्चाला किमान $30-40 ब्रॅडमनकडून घेऊनच तिथून निघाला असता. श्रोते हो, श्रीलंकेच्या पर्सीचं जगभर कौतुक होतं. तो लंकेचा झेंडा क्रिकेट सामन्याच्या वेळी मिरवत लंकेच्या खेळाडूंना चिअरअप करत असतो. म्हाताऱ्यानं आपलं क्रिकेट प्रेम जास्त शिस्तबद्ध केलं असतं तर तो वानखेडे स्टेडियमचा पर्सी होऊ शकला असता. मुंबईतल्या कुठल्याही प्रेस कॉन्फरन्समध्ये तो त्याचा जन्मसिद्ध हक्क असल्याप्रमाणे घुसायचा. ती प्रेस कॉन्फरन्स क्रिकेटची आहे की राजकीय आहे की कुठल्या तरी प्रॉडक्ट लॉन्च करण्यासाठी आहे, हा त्याच्या दृष्टीनं कधीच महत्त्वाचा प्रश्न नव्हता. तिथलं मद्य हा जिव्हाळ्याचा प्रश्न असायचा. त्याला कोणी न ओळखण्याचाही प्रश्न नसायचा. उलट त्याचं अस्तित्व गृहीत धरलं जायचं. म्हाताऱ्याची जीभ जड व्हायला फारसा वेळ लागायचा नाही, पण क्रिकेट एवढंच त्याचं मद्यावर प्रेम होतं. एकदा एका सामन्याहून परतताना सकाळी 7 वाजता कल्याण स्टेशनवर आमच्यातला प्रत्येकजण चहाचा पेला शोधत होता. म्हाताऱ्यानं कुठून तरी बिअरची बाटली मिळवली आणि उघडली. इतका निष्ठावंत मद्यपी मी क्वचित पाहिलाय. म्हातारा गरीब, बिचारा, बावळट कधीही नव्हता. कुणाकडून काय मिळवायचं हे त्याला बरोबर उमगायचं. तो ज्या गल्लीत राहायचा तिथं थोडी वेश्यावस्ती होती. एकदा त्यानं मुंबई क्रिकेट असोसिएशनमधल्या एका बड्या आसामीच्या जावयाला माडी चढताना पाहिलं. म्हातारा हुशार, त्याला वर जाताना अजिबात हटकलं नाही. वर जाऊ दिलं आणि मग म्हातारा खाली पायरीवर त्याची वाट पाहत बसला. तो जावई वरून आनंदात खाली आला आणि त्यानं म्हाताऱ्याला पाहिलं. काय साहेब, इथं कुठं? म्हाताऱ्याचं एवढं वाक्य त्याला पुढच्या संकटाची कल्पना देऊन गेले. त्याच्या चेहऱ्याचं काय झालं असेल याची मी कल्पना करू शकतो. मी म्हाताऱ्याला नेहमी म्हणायचो, एखादी गोष्ट तुला सांगायची ऐवजी मी आधी BBCवर ती बातमी देईन. म्हातारा त्या जावयाला फार काही बोलला नाही. त्या दिवसानंतर म्हाताऱ्याला वानखेडेवर सामन्याच्या वेळी पासची कमतरता कधीही भासली नाही. सोन्याचं अंड मात्र तो खात राहिला. म्हाताऱ्याच्या वाटेला नेहमीच प्रेम आलं नाही. निर्भत्सना, तिरस्कार, टिंगलटवाळी ही आली.
पण त्या चल फुट असं म्हणणाऱ्या माणसांनाही त्याची गरज लागायची. कारण क्रिकेटच्या मैदानावरची कुठलीही गोष्ट, मग ते स्कोअर वर्तमानपत्राला पाठवणं असो किंवा प्रेस कॉन्फरन्सची तयारी असो, म्हाताऱ्याशिवाय व्हायची नाही. म्हाताऱ्याचं व्यक्तिमत्व विचित्र होतं. याची पाठ आता सोडवून घेतलीच पाहिजे असं वाटत असतानाच त्याच्याबद्दल ममत्व आणि प्रेमही वाटायचं. सूर्य आणि म्हातारा आमच्या घरी कित्येक दिवस रोज उगवायचे. आज म्हाताऱ्याला जाऊन 24 वर्ष झाली, पण अजूनही वाटतं की चपला रस्त्यावर घासत, ओठाच्या कडेला आलेली लाळ पुसत तो घरी येईल आणि मला विचारेल, काय रे, श्रीलंकेत डायस वगैरे भेटला होता? माझी आठवण काढली का रे? सुनील, रवी वगैरे काय म्हणाले माझ्याबद्दल? जगातले त्याला ओळखणारे क्रिकेटपटू सदैव त्याच्याच चिंतनात असतात असा त्याचा समज असायचा. काही वर्षापूर्वी स्पोर्ट्स जर्नलिस्टच्या संघाबरोबर मी इंग्लंडला जाण्यापूर्वी म्हातारा डोळ्यात पाणी आणून मला म्हणाला होता, तू परत येईपर्यंत मी जगेन असं मला वाटत नाही. मरणाबद्दल तो नेहमीच अधूनमधून बोलायचा. कॅन्सर झालाय म्हणून एक दोनदा पैसेही घेऊन गेला होता. पण यावेळी त्याची मरणाची भीती त्याच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होती आणि शरीरावर क्षयाच्या खुणा जाणवत होत्या. तरीही औषधाने तो मध्यंतरी बरा झाला होता. पण शेवटपर्यंत क्रिकेटचं त्याचं व्यसन जसं सुटलं नाही तशी सिगारेट आणि दारूही सुटली नाही. ही दोन व्यसनं त्याला यमाच्या दारात फरफटत ओढून घेऊन गेली. मी त्या दौऱ्यावर असताना तेव्हा हाडाची काडं झालेला म्हातारा माझ्या बायकोला भेटून गेला. मी सहारा विमानतळावर उतरलो आणि मुंबईचा क्रिकेटपटू आणि कस्टम अधिकारी संजय पाटील मला म्हणाला, कळलं का, म्हातारा गेला. माझं डोकं सुन्न झालं. त्याची वेळ भरत आली आहे हे मला ठाऊक होतं, पण तो मला भेटल्याशिवाय जाईल असं कधी वाटलंच नव्हतं. म्हाताऱ्या, 15 वर्ष मला सतावलंस, 15 दिवस तुला माझ्यासाठी थांबता आलं नाही. तो मला नेहमी म्हणायचा, इतरांवर लिहितोस, कधीतरी माझ्यावर लिही. आणि त्याच्यावर लिहायचा योगही किती विचित्र आला, वाचायला म्हाताराच नाही. श्रोते हो, या पूर्ण लेखात म्हातारा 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 असा उल्लेख मी केला. त्याचं नाव एकदाच मी सुरुवातीला सांगितलं आहे, कदाचित शेवटापर्यंत ते आपण विसरलेही असाल, तर त्याचा पुनरुच्चार करतो. म्हातारा, त्याचं नाव होतं सुरेंद्र कुलकर्णी.
म्हातारा इतुका न. वल्ली आणि वल्ली या पुस्तकातल्या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक द्वारकानाथ संझगिरी. त्यांचा मोबाईल नंबर 9820197983. या लेखाचे अभिवाचक दत्ता सरदेशमुख, 8329730186.